जिल्ह्यातील खेळाडूंचे कौशल्य विकसित व्हावे, खेळाला प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्यातील सांघिक भावना दृढ व्हावी या प्रमुख हेतूने येत्या बारा व तेरा जुलै रोजी शहरातील यमुनानगर येथील प पु माधव गोळवलकर गुरुजी स्केटिंग हॉल येथे दोन दिवसीय पुणे जिल्हा तायक्वांदो असोसिएशनच्या वतीने जिल्हास्तरीय क्योरुगी आणि पुमसे तायक्वांदो स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. त्यातून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पुणे जिल्ह्याचा संघ निवडला जाणार आहे. त्यामुळे इच्छुक खेळाडूंनी त्वरित ऑनलाईन नोंदणी करावी असे आवाहन पुणे जिल्हा तायक्वांदो असोसिएशनचे सचिव तुषार आवटे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. तसेच अठरा ते वीस जुलै या कालावधीत राज्यस्तरीय क्योरुगी आणि पुमसे तायक्वांदो स्पर्धा संपन्न होणार असून त्यासाठी ही पूर्वनिवड स्पर्धा असल्याचेही त्यांनी आवर्जून म्हटले आहे. तायक्वांदो हा एक प्राचीन कोरियन मार्शल आर्ट असून आज तो आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये मानाचे स्थान मिळवत आहे. आपले खेळाडूही या स्तरापर्यंत पोहोचावेत हा यामागचा हेतू आहे. या स्पर्धेत जिल्ह्यातील विविध भागात युवकांनी सहभागी व्हावे. तसेच स्पर्धेची नोंदणी लिंक सहा जुलै रोजी रात्री नऊ वाजता बंद होईल. अधिक माहितीसाठी nine seven double six seven one two four one two या क्रमांकावर किंवा taekwondo Pune at the rate Gmail dot com या ईमेलवर संपर्क साधावा असेही आवाहन सचिव तुषार आवटे यांनी केले आहे.
नमस्कार, मी तुषार आवटे. मी पुणे जिल्हा तायक्वांदो असोसिएशनचा सचिव म्हणून काम करतो. अ, हे करत असताना आम्हाला तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचं अफिलिएशन आहे. त्यानंतर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन आणि भारत सरकारचं देखील आम्हाला मान्यता आहे. अ, या अनुषंगाने आम्ही अ, पुण्यामध्ये जास्तीत जास्त तायक्वांदो खेळाडूंनी पुढे यावं, ऑलिम्पिकपर्यंत जावं ह्या प्रयत्नातनं आम्ही अ, स्पर्धा आमच्या दरवर्षी होत असतात. यावर्षी स्पर्धा जी आहे ती आमची पाचवी अ, स्पर्धा आहे. आत्ता जो वयोगट आहे तो सब ज्युनियर म्हणजे बारा वर्षाखालील खेळाडूंचा, मुलं आणि मुली, याच्यामध्ये पुमसे आणि क्योरोगी असे दोन इव्हेंट आहेत. तर दोन्ही इव्हेंटचा अ, स्पर्धा आपण बारा आणि तेरा अ, जुलै रोजी अ, निगडी येथे घेत आहोत. जिल्हास्तरीय चाचणी आहे ती. याच्यातील गोल्ड मेडलिस्ट जे खेळाडू आहेत ते एको अठरा ते वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ज्या राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहेत नाशिकला, तर तेथे पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतील. तर मी पुणे जिल्हा तायक्वांदो असोसिएशनच्या वतीने सर्व पुण्यातले जे खेळाडू आहेत किंवा प्रशिक्षक आहेत त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की ज्यांना स्पर्धेची माहिती मिळाली नसेल त्यांना आत्ता मिळेल आणि ज्यांना मिळाली आहे त्यांनी जास्तीत जास्त खेळाडूंना या स्पर्धेमध्ये सहभागी करावं, जेणेकरून पुणे जिल्ह्याची टीम जाताना ती खूप चांगली टीम जाईल, ज्याच्याने पुण्याचं नाव होईल आणि ती टीम राज्यस्तरावर प्रतिनिधित्व करेल प्रतिनिधित्व करेल आपलं आणि राज्यस्तरावर पण नाव मोठं होऊन पुढे परत राष्ट्रीय स्पर्धा ऑगस्टमध्ये आहेत, तर त्यासाठी चांगल्या जास्तीत जास्त संघ पुणे जिल्ह्याचा जावा यासाठी मी जिल्हा संघटनेकडनं आवाहन करतो की जास्तीत जास्त खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. स्पर्धेची ऑनलाईन रजिस्ट्रेशन लिंक जी आहे ती सात तारखेला संध्याकाळी नऊ वाजता बंद होणार आहे. तर ज्यांना कोणाला स्पर्धेमध्ये खेळायचं त्यांनी राज्य जिल्हा संघटनेला संपर्क करावा. फोन नंबर आणि ईमेल ॲड्रेस दिलाय, ज्या ज्यांनी कोणाला पार्टिसिपेट करायचे ते लोक करू शकतात.